गुरुदक्षिणा आपल्याला द्यायची आहे म्हणजे काहीतरी वेगळं आपल्याला द्यायचं. जसं सणासुदीला आपण काय करतो, पोळ्या करतो, रसपुरी करतो. आपण रोज करतो का? रोज आपण चपाती करतो, पण सणाच्या दिवशी आपण काहीतरी स्पेशल करतो. नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. ह्या चॅनलवरती नवीन आलेला असेल सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण ह्या चॅनलवरती आम्ही स्वामीशी रिलेटेड जे तोडगा आहे, जे उपाय आहे, जे सेवा आहे, ते सगळ्या गोष्टी ह्याच्यावरती डिस्कस करता आम्ही. तर ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. तर आता येत आहे गुरुपौर्णिमा आपली. तर 21 तारखेला ह्या महिन्यामध्ये एक गुरुपौर्णिमा आहे, जुलै 21 तारखेला 2024. तर गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमा निमित्त तुम्ही स्वामींना अशी कोणती मोठी गिफ्ट असं देणार आहे, कारण स्वामींना गिफ्ट म्हणजे त्यांना एक गुरुदक्षिणा म्हणून आपण गुरुपौर्णिमा, एक गुरुप्रती आपला आदर आहे, आपलं प्रेम आहे, आपला विश्वास आहे, जे गुरुने आपल्याला दिलेलं आहे, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख नाहीसे झालेलं आहे, आपण प्रगती करत आहे. तर अशासाठी तुम्ही जे गुरुप्रती जे तुमचं इमोशन्स आहे, तुमची जी भक्ती आहे ते दर्शवण्यासाठी गुरुपौर्णिमा दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजर करतो ॲक्च्युली. आणि गुरुपौर्णिमा म्हणजे आपले जे गुरु आहेत, आपले गुरु कोण आहेत? आता आम्ही तर स्वामींना स्वीकारलेलं आहे आणि तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केले म्हणजे तुमचे गुरुसुद्धा स्वामी आहे. तर त्या स्वामीसाठी तुम्ही कोणती अशी सेवा करणार आहे? आता स्वामींना तुम्ही दक्षिणा म्हणून काय देणार आहे? अंगठा काढून नाही द्यायचं आहे आपल्याला, जसं एकलव्यानी दिलं होतं तर तसं आपल्याला अंगठा नाही का हे करायचं आहे आणि स्वामी आपले तसं मागणार सुद्धा नाही. तर स्वामींना फक्त एकच आपल्याकडून गिफ्ट हवंय की एकतर आपण त्यांच्या सेवेमध्ये आले म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सगळं दुःख नाहीसे झालेले आहेत आणि आपली प्रगती होत आहे. आयुष्यभर स्वामी आपल्यासोबत राहणार आहे. कारण ज्या स्वामी स्वामी जेव्हा एकदा हात पकडतील ना तर आयुष्यभर सोडत नाही. आपण सोडू किंवा धरू, आपल्याला जर गरज असेल तर आपण त्यांचा हात धरू, नंतर गरज संपली, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या तर आपण त्यांचा हात सोडू, आपण त्यांना विसरून जाऊ, पण स्वामी आपल्याला कधीच विसरत नाही. तर आपण चला ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, पण तुम्ही स्वामी सेवे कधी आहे, तुमच्या मनामध्ये भावभक्ती आहे तर तुम्ही रोज तर नित्यसेवा करतच आहेत स्वामींची, पण अजून आपल्याला काय करायचं आहे? नित्यसेवा करताय आपण, पण गुरुदक्षिणा आपल्याला द्यायची आहे म्हणजे काहीतरी वेगळं आपल्याला द्यायचं. जसं सणासुदीला आपण काय करतो, पोळ्या करतो, रसपुरी करतो. आपण रोज करतो का? रोज आपण चपाती करतो, पण सणाच्या दिवशी आपण काहीतरी स्पेशल करतो. तसं गुरुपौर्णिमा हा हा स्पेशल सण आहे आपल्या गुरूंसाठी. तर त्या दिवशी आपल्याला स्वामींना काहीतरी स्पेशल द्यायलाच पाहिजे का नाही? तर तुम्ही काय देणार आहे? तर त्यासाठी तुम्ही तुमच्याही मनाने काहीही करा. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही डिस्कस केलं होतं की तुम्हाला स्वामी चरित्र जे आहे ते वाचायचं आहे, कसं वाचायचं आहे ते मी आधी सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. नाही बघितले तर एकदा नक्की बघून घ्या. स्वामी चरित्राची आपण सेवा करायचं आहे. आता तुम्हाला स्वामी चरित्र तर ठीक आहे, कारण स्वामी चरित्रामध्ये जास्त रूल्स नियम वगैरे नसतात, पण मी तुम्हाला सर्वात अतिउत्तम जी सेवा आहे ते गुरुचरित्राची सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर कारण की गुरुचरित्र हा एक खूप मोठा सार आहे स्वामींच्या जीवनाचा, गुरु दत्तात्रयाचा, जे आपले स्वामीचा अवतार आहेत, म्हणजे स्वामी जे स्वामी आहेत, जे गुरु दत्तात्रय आहेत, त्यांचा त्याच्यामध्ये सार दिलेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये जेवढं त्यांनी चमत्कार केलेले आहेत, त्यांचे जे घडलेलं जीवन आहे त्याच्यामध्ये त्यांनी केलेले चमत्कार जे आहे ते सगळं त्या चरित्रामध्ये सांगितले आहे गुरुचरित्रमध्ये. तर गुरुचं चरित्र म्हणजे गुरुचं चरित्र म्हणजे आपले गुरु कसे आहे, गुरु कसे आहे, गुरुनी काय काय केलेले आहे त्या सगळं सांगणारं गुरुचरित्र. ते गुरुचरित्राचं अध्ययन आपल्याला नक्कीच करायला पाहिजे. आणि तुम्हाला मी सर्वात आधी सांगते की तुम्हाला जर खूप जास्त तळमट आहे, एखादे असतं ना मी किती सेवा करून मला अजून किती पुण्य कमवायचं, तसं जर असेल ना तुम्ही स्वामी चरित्रही करू शकता आणि गुरुचरित्र सुद्धा करू शकता तुम्ही. का म्हणजे कसं का नाही, का म्हणजे आपली भक्ती आहे म्हणून आपण करताय, पण कसं आता रोज तुम्ही गुरुचरित्र करा किंवा स्वामी चरित्र करा, तुम्हाला रोजचं जे नित्य अध्याय आहे, नित्य आपली जी सेवा आहे स्वामीची ते तर करायचीच आहे. 3 अध्याय आणि 11 माळी जप जे आहे ते आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पण आता 21 तारखेला आहे, तुमच्या समजा तुम्ही 10-11 तारखेपासून जर तुम्ही सुरू करताय तर तुमच्याकडे किती दिवस राहिले, 10-11 दिवस तुमच्याकडे राहणार आहे. तसं मी प्रयत्न करेन हे व्हिडिओ आहे लवकरात लवकर अपलोड होऊन. तर ह्या काळामध्ये तुम्हाला कसं करायचं की रोज तुम्हाला एक स्वामी चरित्र करायचं आहे. तुमची जर स्पीड चांगली असेल तर आता मी जर करायला बसले तर मला 40 मिनिटं लागतो आणि एखादा उशीर असेल किंवा तुमची एव्हरेज असेल तर तुम्हाला एक तासामध्ये पण होऊनच जातो स्वामी चरित्र. तर तुम्ही स्वामी चरित्र संकल्पयुक्त करा, संकल्पयुक्त तुम्ही गुरुचरित्र पारायण सुद्धा करा आणि संकल्पयुक्त तुम्ही स्वामी चरित्र करा. तुमच्या आयुष्यामध्ये सगळे प्रश्न, खरंच मी सांगतो तुम्हाला, तळतळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे माझ्या तुमच्याकडून, म्हणजे तुम्ही ही सेवा नक्की करा, तुमचे प्रॉब्लेम्स खरंच नाहीसे होणार आहेत. कारण स्वामींचं असं आहे ना की तुम्ही एकदाही त्यांचं नाव जर घेतलं ना तर ते त्यांच्यावरती कर्ज आहे, ते कर्ज ते नक्कीच फेडतात. म्हणजे 1 रुपयाचा सुद्धा कर्ज ते तुमच्यावरती म्हणजे स्वतःवरती ठेवून घेत नाही. तुम्ही एकदा त्यांचा आठवण जर केला ना तर त्याचा सुद्धा कर्ज ते फेडायला तयार राहतात नेहमी तुमच्या पाठीशी. त्याच्यामुळे स्वामींबद्दल केलेली, स्वामींसाठी केलेली सेवा किंवा कोणत्याही गुरुसाठी, कोणत्याही देवांसाठी केलेली सेवा कधीच वाया जात नाही, तीळ मात्रही वाया जात नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुमच्याकडून की तुम्ही करा. तुम्हाला असं खूप कळमळ आहे तर तुम्ही दोन्ही करू शकता, नाही तर कमीत कमी स्वामी चरित्र तर कराच करा, मला असं म्हणायचं तुम्हाला. कारण आणि कसं आहे, कारण की 10-11 दिवसाचा तुम्हाला जर वेळ भेटत असेल तर तुम्ही दिवसभरातून कधीही स्वामी चरित्र करू शकता. तर तुम्ही सुरूला स्वामी चरित्र शेवटी असं करा की 7वा जो दिवस आहे आपला तो कधी असणार आहे, 21 तारखेला गुरुपौर्णिमाला आपला स्वामी जे गुरुचरित्र आहे ते संपूर्ण व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर 15 तारखेला पासून जर तुम्ही सुरू केलं, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21, म्हणजे 21 तारखेला तुमचा 7वा दिवस राहणार आहे, जो की गुरुचरित्राचा शेवटचा दिवस राहणार आहे. म्हणजे त्या दिवशी गुरुचरित्र आपलं संपणार आहे. तर तुम्ही गुरुचरित्र संपणार आहे, मग त्या दिवशी तुमचे जे जेवायचे वगैरे त्यांचे नियम असतात गुरुचरित्रमध्ये, तर ते सगळं संपणार आहे. आणि त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये पुरणाचा नैवेद्य किंवा जे तुम्हाला आवडत असेल स्वामींसाठी गुरुपौर्णिमा स्पेशल ज्याला तुम्ही म्हणता, तर ते तुम्ही बनवू शकता. आणि तेणे करून काय होणार आहे, ते तुम्ही जे गुरुचरित्राचा पारायण केलेलं आहे त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवा, स्वामींना नैवेद्य दाखवा आणि तुमचं गुरुचरित्र सुद्धा होणार आहे. हे सगळ्या गोष्टी होणार आहे 15 तारखेपासून. जर तुम्ही 15 तारखेला गुरुचरित्र सुरू करता तर आता 15 तारखेपर्यंत आपल्याला काय करायचं की स्वामी चरित्र जर तुम्ही 11 तारखेपासूनही जर केलेलं आहे, 11, 12, 13, 14, 4 दिवस तुमच्याकडे आहे. कारण 15 दिवसापासून आपल्याला काय करायचं आहे, 15 दिवसापासून 15 तारखेपासून आपल्याला गुरुचरित्र करायचं आहे, गुरुचरित्र आपल्याला मांडायचं आहे. तर हे 4 दिवसामध्ये तुम्ही स्वामी चरित्र करा, रोज 2 2 2 अध्याय करा. कारण आपण पूर्ण जेवढे दिवस आहे संकल्पयुक्त तुम्ही करत आहे. समजा आता तुम्हाला बाहेर जायचं आहे, तुम्ही 21 स्वामी चरित्राचा संकल्प केलेला आहे, पण तुम्हाला 10 दिवसानंतर इमर्जन्सीमध्ये कुठं जावं लागलं तर तुम्ही काय करू शकता, रोज 2 2 2 2 करून तुमचा जे 21 स्वामी चरित्राचा संकल्प आहे पारायणाचा तो तुम्ही कंप्लीट करू शकता. असं नाही की मी 11 पारायणाचा संकल्प केलेला आहे तर मी 11 दिवस करणार आहे, असं काहीच नाही. तुम्हाला असं वाटत असेल नाही काहीतरी होणार आहे, नाही मला काहीतरी कुठेतरी जावं लागणार आहे, नाही काहीतरी प्रॉब्लेम येणार आहे, तर तुम्ही रोज 2 2 2 सुद्धा करू शकता. तर 11, 12, 13, 14 हे जे 4 दिवस तुम्हाला भेटणार आहे त्या 4 दिवसामध्ये सकाळ एक संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार, दुपारी करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही ह्याला. सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ तुम्ही असं 2 2 जर तुम्ही पारायण केला, एक सकाळी आणि एक दिवा लावल्यानंतर किंवा 6 वाजता जेव्हा तुम्हाला वेळ भेटणार आहे तेव्हा दिवसातून जर तुम्ही 2 पारायण करता तर 4 दिवसामध्ये तुमचे 8 पारायण होतात. 11, 12, 13, 14 म्हणजे 2 2 2 म्हणजे 4 दिवसामध्ये तुमचे 8 पारायण होतात. 8 पारायण झालं, आपण संकल्प केला होता किती, 11 पारायणाचा, ठीक आहे. तर 8 पारायण झालं तर राहिले 3 पारायण. तर जेव्हा ज्या दिवशी गुरुचरित्रमध्ये असं आहे की एक दिवशी खूप जास्त वाचावं लागतं, एक दिवशी खूप कमी आहे, मला असं वाटतं तिसऱ्या दिवशी कमी आहे, त्या दिवशी ज्या दिवशी अध्याय तुम्हाला कमी वाचायचा आहे, कमी वेळ आहे, कमी वेळाचा अध्याय त्या दिवशी. आणि गुरुचरित्र कसं आहे, तुम्हाला एक पुस्तक 7 दिवसामध्ये संपवायचं असतं, म्हणजे रोज तुम्हाला एक पुस्तक संपवायचं नसतं, तर तुम्हाला वेळ भरपूर भेटून जाणार आहे. तर तुम्ही सकाळी गुरुचरित्र संपवा, संध्याकाळी तुम्ही स्वामीचरित्रचं एक पारायण करा, जसं हमेशा आधीपासून करताय. आधी जसं एक सकाळी पारायण करायचा स्वामी चरित्राचा आणि संध्याकाळी एक स्वामी चरित्राचा पारायण करता. पण आता ह्या वेळेला काय करायचंय की 8 पारायण तुमचे झाले तर राहिले फक्त 3, तर 3 दिवसामध्ये तुम्ही कंटिन्यू संध्याकाळी 3 पारायण वाचून तुम्ही 11 दिवसाचा जे 11 पारायण आहे स्वामी चरित्र ते पूर्ण करू शकता आणि तुमची जे गुरुचरित्र आहे ते तुम्ही 7 दिवस कंटिन्यू करू शकता. तर ह्याच्याने काय होणार आहे की तुमचं स्वामी चरित्र सुद्धा होणार आहे, तुमचं गुरुचरित्र सुद्धा होणार आहे. गुरुपौर्णिमाला हे जी सेवा ज्यांनी केलेलं आहे म्हणजे 11 माळी आणि नित्य सेवा करायचीच आहे आपल्याला, 3 अध्याय 11 माळी जप आणि स्वामी चरित्र आणि गुरुचरित्र ह्या सेवा ज्यांनी केलेल्या आहे, खरं सांगत आहे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम राहणारच नाही. आणि ही एक संधी आहे आपल्याला जी हमेशा भेटत नाही आपल्याला. गुरुबद्दल आपला प्रेम दाखवायची ही एक संधी आहे. तर तुम्ही ह्या संधीचा किती फायदा घेता ते तुमच्यावरती डिपेंड आहे. एखादी सेल लागल्यावर आपण किती फायदा घेतो, असं वाटतं की काय काय घेऊ काय काय नाही.
तर ही गुरुचरित्राची जी एक संधी आहे, तर तुम्ही ह्याचा किती फायदा घेता, किती सेवा करता, हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर नक्कीच करा ह्या सेवा. तुमच्या ह्याच्याने गुरुचरित्रही होणार आहे, स्वामी चरित्रही होणार आहे. खूप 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 सोन्याहून पिवळा गोष्ट आहे जर तुमचं दोन्ही जर सेवा झालं तर. तर नक्की करा ह्या सेवा. आणि अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी ह्या चॅनल सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.